नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी पद्मजा पुन्हा एकदा तुमच्या भेटीसाठी. ॲक्च्युली माझी तब्येत थोडीशी ठीक नव्हती म्हणून आपल्या गप्पांमध्ये थोडा खंड पडला होता. But now I am fine. आणि मी आज आली आहे परत एकदा तुमच्याशी गप्पा मारायला. बट मी आपल्या गप्पा सुरू करण्याच्या आधी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. एकदा काय होतं, श्रीकृष्ण आणि अर्जुन जात असतात. तर ते जेव्हा जात असतात तर अर्जुनाची नजर एका भिकाऱ्यावरती पडते, जो जो भीक मागत असतो साईडला. तर श्रीकृष्णाला अर्जुन विचारतात की तू अशी लोकं का बनवली, की म्हणजे जगात अशी लोकच का बनवली? तर अर्जुनाला त्याची दया येते, त्या भिकाऱ्याला अर्जुन बोलवून घेतो आणि अर्जुन त्याला एक गोल्ड कॉईनची त्यांच्याकडे पोटली असते, ती गोल्ड कॉईन देतात. तर तो भिकारी ती पोटली घेतो आणि जातो. तो जात असतो त्यावेळेला त्याच्या मनामध्ये खूप तो खुश होतो की यार गोल्ड कॉईन मिळाले, आता मी जाणार, मी घर बांधणार, मी हे करणार, मी ते गावामधला श्रीमंत माणूस मी असेल, या विचाराने तो भिकारी पुढे जात असतो. तेवढ्यात त्याला रस्त्यात एक चोर भेटतो. तो चोर त्याला मारतो, त्याच्याकडचे जे कॉईन असतात ऑब्व्हियसली तो चोरून घेऊन जातो. आणि मग तो भिकारी थोडासा नाराज होतो, अपसेट होतो, तिथे बसतो, रडतो आणि तो निघून जातो त्याच्या घरी. नेक्स्ट डे सेम होतं की श्रीकृष्ण भगवान आणि अर्जुन येत असतात. तर अर्जुन परत त्या भिकाऱ्याला बघतो, अरे हा रडतोय, परत भीक मागतोय, काय? मग अर्जुन त्याला परत बोलवतात की काय झालं? तर मग तो म्हणतो की मी कालच तुला सोन्याची कॉईनची पोटली दिली होती, गोल्ड कॉईनची, तर तू आज परत कसं काय भीक मागायला? तर तो भिकारी सांगतो की मी इथून घेऊन गेलो, पुढे मला चोर भेटला आणि चोर तो चोरी करून घेऊन गेला, सो माझ्याकडे ते गोल्ड कॉईन नाही राहिले आता. मग अर्जुनाला परत त्याची अजून थोडीशी कीव येते. तर अर्जुन काय करतो, त्याच्याकडे एक हिरा असतो, एक डायमंड असतो, कोहिनूर, तो त्याला देऊन टाकतो. तर तो भिकारी तो कोहिनूर घेतो, परत एकदम खुश होतो, वाव आता मी जाणार, मी घर बांधेल, मी हे करेल, मी ते करेल, गावातला सगळ्यात श्रीमंत माणूस मी असेल ॲज युजल. तर तो तो हिरा घेऊन जात असतो आणि आता काय करू, घरी जातो. घरी गेल्यानंतर तो तो हिरा लपवून ठेवायला जागा शोधतो. म्हणजे आता ठेवायचा कुठे, एवढी मौल्यवान वस्तू आहे. तर मग तो काय करतो, घरामध्ये एक मडकं असतं रिकामं, त्या मडक्यामध्ये तो हिरा लपवून ठेवतो. नेक्स्ट डे त्याची बायको उठते, तिला जायचं असतं नदीवर पाणी आणायला. तिला घरामध्ये एवढी मटकी असतात, पण तिला तोच मटका आवडतो ज्याच्यामध्ये हिरा असतो. मडकं घेते, बिचारी जाते पाणी आणायला. पाणी आणायला जाते, जसं ती ते मडकं त्या पाण्यात घालते, हिरा पाण्यात. झालं. परत एकदा त्या भिकाऱ्याचं नशीब फुटतं, परत रडतो, बोंबलतो, येतो, परत भीक मागायला सुरुवात. मग श्रीकृष्ण भगवान आणि अर्जुन परत एकदा तिथूनच पास होत असतात. तर परत एकदा त्यांची नजर त्याच्यावर जाते. तर मग त्यावेळेला तिसऱ्यांदा त्याला श्रीकृष्ण बोलवतात आणि भगवान कृष्ण त्याला बोलवतात जवळ आणि भगवान कृष्ण त्याला फक्त 2-3 कॉईन देतात, 2-3 रुपये. तर ते घेतो तो आणि तो जात असतो. अपसेट तर तो ऑलरेडी असतो, त्याच्या नशिबावर तो रडतच असतो. पण मग अर्जुनाला प्रश्न पडतो, की अरे किती एखाद्याचं नशीब किती खराब असू शकतं, असं का? तर तो भिकारी तिथून ते घेतो आणि निघतो. समोरून त्याला एक मच्छीवाला येताना दिसतो, ज्याच्याकडे जो मासे विकायला येत असतो. तर त्याच्याकडे त्याच्या टोपलीमध्ये एक मासा असा असतो जो तडफडत असतो. तर मग ह्या भिकाऱ्याकडे 2 पैसे असतात. तर हा काय करतो, ते 2-3 रुपये घेऊन मी काय करणार? तर तो विचार करतो, की एक काम करूयात, हे पैसे त्या मासेवाल्याला देऊयात, तो तडफडणारा मासा घेऊयात, ह्याला पाण्यात सोडून देऊया. म्हणजे ॲटलीस्ट या पैशामुळे कोणीतरी खुश राहील. सो तो ते पैसे देतो, त्या मासेवाल्याला देतो. त्याच्याकडून तो एक मासा विकत घेतो आणि तो घेऊन जातो त्याला ते पाण्यात सोडायला. जसा तो त्या माशाला असा पाण्यात सोडतो, तो माशात पाण्यात पडता पडता त्याच्या तोंडातून तो जो कोहिनूर असतो तो बाहेर पडतो, भिकाऱ्याच्या समोर पडतो. भिकारी खुश होतो, अरे यार माझा हरवलेला हिरा सापडला. तर तो एकदम खुश होऊन ओरडायला लागतो की यार सापडला, सापडला, सापडला. तर ज्या चोराने ते गोल्ड कॉईन चोरी केलेले असतात तो चोर तिथून पास होत असतो. त्या चोराला असं वाटतं की म्हणजे चोराच्या मनात चांदणे, आपण म्हणतो ना, आपण जर विदाऊट तिकीट ट्रेनमधून प्रवास करत असेल तर आपल्याला प्रत्येक व्हाईट शर्टवाला माणूस TC वाटतो. तर तसंच त्या चोराचं होतं. हा ओरडायला लागतो सापडला, सापडला, सापडला. चोराला असं वाटतं की अरे यार ह्याला कळालं आता मी काल चोरी केली होती, काल मी ह्याला मारलं होतं, आता हा गावकरी गोळा करेल आणि हा मला मारेल. तर चोर त्याच्याजवळ येतो. चोर म्हणतो प्लीज तू ओरडू नकोस, मला माहिती आहे तू का ओरडतोयस, तू ओरडशील लोकं येतील मला मारतील, त्यापेक्षा हे घे तुझे गोल्ड कॉईन जे मी काल चोरी केले होते, तर तू तुझे घेऊन जा. म्हणून तो चोर ते गोल्ड कॉईन त्या भिकाऱ्याकडे देतो, तो निघून जातो. म्हणजे आणि हे सगळं जे चालू असतं ना, तर अर्जुन त्याचा पाठलाग करत ह्या सगळ्या गोष्टी बघत असतो. मग नंतर अर्जुन जाऊन श्रीकृष्णाला विचारतो की असं कसं काय, म्हणजे मी पहिल्या दिवशी त्याला सोन्याची नाणी दिली, काही नाही झालं. दुसऱ्या दिवशी मी त्याला कोहिनूर हिरा दिला, काही नाही झालं. आणि हे सगळं त्याच्या नशिबातच होतं, त्याला परत भेटायचं होतं, मग हा सगळा खेळ कशासाठी? त्यावेळेस श्रीकृष्ण भगवान सांगतात की पहिल्या दिवशी तू त्याला नाणी दिली, त्याच्या मनात सगळ्यात पहिल्यांदा फक्त स्वतःचा विचार आला. म्हणजे मी घर बांधेन, मी गावातला श्रीमंत माणूस असेल, बाकी त्याला कोणाचंच काही नाही सुचलं. नेक्स्ट डे सेम झालं, त्यांनी पहिल्यांदा स्वतःचा विचार केला. आज मी त्याला फक्त 2 रुपये दिले, त्या 2 रुपयेमध्ये सुद्धा त्यांनी परोपकाराची भावना ठेवली, त्यांनी दुसऱ्याचा विचार केला. म्हणजे त्यांनी तो मासा तडफडताना त्याला दिसला तर त्याला ती तळमळ आली की नाही याचा जीव वाचू शकतो एवढ्याशा ह्याच्यातून. त्याने ते 2 रुपये पण स्वतःकडे ठेवणं योग्य नाही समजलं, ती देण्याची भावना ठेवली. तेव्हा कुठे ज्या गोष्टी त्याच्या नशिबात होत्या त्या चालू झाल्या, त्याला कुठेही जायला नाही लागलं. तो मासा ज्याचा जीव त्यांनी वाचवला तो मासा त्याला लाखमोलाचा हिरा देऊन गेला.
तो हिरा सापडल्यामुळे ज्या पद्धतीने तो ओरडला, तो चोर त्याला नाणी देऊन गेला. याच्यामधून सांगण्याचा भावार्थ एवढाच आहे, आपण आज जगतोय, प्रत्येकजण जगतोय, पण आपण फक्त स्वतःसाठी जगतोय. स्वार्थी म्हणजे लिटरली नातीसुद्धा अशी झालेत ना, टीट फॉर टॅट झाले. आपल्याला आपल्याच मुलांकडून एखादं जर काम करून घ्यायचं असेल ना, आपल्याला त्यांना सांगायला लागतं की 5 रुपये देतो, 10 रुपये देतो. म्हणजे मी देत नाही, पण बऱ्याच ठिकाणी मी असं पाहिलंय की तुला 10 रुपये देते, तू हे काम कर. असं नाही झालं पाहिजे. मधल्या कालावधीमध्ये जेव्हा मी तुमच्याशी बोलायला येत नव्हते, त्यावेळी मी काही अशा इंटरेस्टिंग लोकांना भेटले ना की ज्यांना पाहून मला थोडंसं असं वाटलं की बापरे, अशी पण लोकं जगामध्ये आहेत. कारण की आपण प्रत्येकजण जगतोय, प्रत्येकजण आपण आपल्या स्वतःसाठी जगतोय. म्हणजे मला एक तर माझ्यासाठी कमवायचं आहे, नाहीतर मला माझ्या घरच्यांसाठी कमवायचं आहे. मग ते माझ्या नवऱ्यासाठी, बायको असेल, फॅमिली असेल, what ever कुठलंही नातं असेल, आपण प्रत्येकजण अशा एका ना एका कुठल्या नात्यासाठी पळतोय. तर मी आत्ता काही मध्यंतरी अशा लोकांना भेटले ना, जे paropkari jeevan जगतायत, म्हणजे जे स्वतःच्या आधी दुसऱ्याचा विचार करून आयुष्य जगतायत. तर मला थोडंसं नवल वाटलं की आत्ताच्या इतक्या स्वार्थी जगामध्ये जिथे सख्खा भाऊ भावाला उभा राहत नाही, मुलगा आईवडिलांसाठी नाही, आईवडील कधी कधी मुलांसाठी होत नाही, अशा जगामध्ये एक स्वतःसाठी स्वार्थीपणा किंवा एखादी काही कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न ठेवता दुसऱ्यांसाठी आयुष्य जगणारी लोकांना मी भेटले. आणि मला खरोखर सांगते, इतकं छान वाटलं त्यांचं काम बघून. म्हणजे फक्त त्यांचं काम बघून जर मला इतका आनंद मिळतोय, तर मग मी विचार केला की खरोखर जर आपण असं paropkari jeevan कोणासाठी जगतोय, म्हणजे कुठल्याही गोष्टीची, कुठल्याही प्रेमाची किंवा त्यांनी काही माझ्यासाठी करावं या गोष्टीची अपेक्षा न करता जर मी एखाद्यासाठी एखादी गोष्ट करते, तर त्याचा आनंद किती वेगळा असू शकतो. मला फक्त समोरच्यानी केलेलं काम बघून जर इतकं आनंद वाटतोय, जर मी त्या गोष्टी केल्या तर त्याचं समाधान किती वेगळं असेल. मला याचा प्रश्न पडला की आत्ताच्या जगामध्ये माणूस कुठलंही स्वार्थ स्वतःचं न ठेवता कोणासाठी काही करेल असं कोणीच उरलेलं नाही. म्हणजे खूप कमी, खूप मोजकी माणसं आहेत. मी ज्यावेळी त्या लोकांना भेटले, म्हणजे एक असं वाचलं होतं मी, खुदा ने इंसान बनाया दर्द दिली के वास्ते. म्हणजे जेव्हा देवाने माणूस बनवला ना, जनावरं बनवली होती, जनावराला सगळं दिलं, फक्त मेंदू नाही दिला. जी चेतन अवस्था आहे ती फक्त माणसाला दिली. आणि देवाने माणसाला बनवताना ह्या हेतूने बनवलं की एक माणूस दुसऱ्या माणसाच्या दुःखामध्ये सहभागी होईल, एक माणूस दुसऱ्या माणसाच्या कामी येईल, एक माणूस दुसऱ्या माणसाचे अश्रू पुसेल, त्याच्या वेळेला उभा राहील, या हेतूने देवाने माणूस बनवला. आणि आत्ता जर बघायला गेलं ना, तर माणसं काय करतायत, म्हणजे तुम्ही आम्ही काय करतोय, एकमेकांचे पाय ओढण्यामध्ये व्यस्त आहे. मला मी पुढे कसं जाणार यापेक्षा जास्त समोरचा मागे कसा येईल याची जास्त काळजी पडलेली आहे. आणि जर खरोखर कुठेही कुठल्याही फील्डमध्ये, मग ते घरात असू दे, माझ्या कामामध्ये असू दे, कुठेही असू दे, जर माझ्यामध्ये हे कॉम्पिटिशन असेल पुढे जाण्यासाठी नाही, एखाद्याला मागे ओढण्यासाठी, तर नक्कीच मी कुठेतरी चुकते आणि मला त्याच्यामध्ये बदल आणणं गरजेचं आहे. आज मी ज्या लोकांबद्दल बोलते आहे, थोड्याच दिवसांमध्ये आपण डायरेक्टली त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. एक अजून नवीन पर्वाची सुरुवात होईल, थोडा वेळ लागेल, पण आपण अशा काही लोकांना भेटणार आहोत जे आत्ता सध्या paropkari jeevan जगतायत, स्वतःसाठी एकही स्वार्थाची अपेक्षा न करता, एकाही गोष्टीची अपेक्षा न करता निस्वार्थपणे स्वतःचा वेळ, पैसा आणि आयुष्य प्रत्येक गोष्ट दुसऱ्यासाठी समर्पण देत आहे. तर आपण थोड्याच दिवसात अशा लोकांना भेटणार आहोत. सो तुम्हालाही जर अशा चांगल्या कार्य करणाऱ्या, चांगल्या महान कार्य करणाऱ्या लोकांना भेटायचं असेल, so stay tuned for more updates. नमस्कार.